सीमा सुरक्षा दलातील शिपाई रियाज इनामदार यांचे अपघाती निधन. बुर्लीत शासकीय इतमामात संस्कार. संपूर्ण बुर्ली गावात शोककळा. बुर्ली, तालुका पलूस येथील सीमा सुरक्षा दलाचे मुख्य शिपाई रियाज उर्फ अमोर मिरासो इनामदार, वय शेहेचाळीस, सध्या राहणार विजापूर, येडगे पेट्रोल पंपाजवळ, मूळ गाव बुर्ली, तालुका पलूस यांचे अपघाती निधन झाले. इनामदार यांच्या जन्मगावी त्यांच्या पार्थिवास शासकीय इतमामात व हवेत बंदुकीच्या फेरी झाडून दफन करण्यात आले. इनामदार हे पंधरा दिवसाच्या सुट्टीवर आले होते. ते सुट्टीनिमित्त विजापूरहून बुर्लीस परत येत असताना अथनीजवळ समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या एस टी बसला कारची जोराची धडक बसून रियाज इनामदार यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सोमवार दिनांक वीस रोजी दुपारी दीडच्या दरम्यान घडली. त्यांच्यासोबत असणारी त्यांची पत्नी सानिया इनामदार वय एक्केचाळीस व मुलगा शाहिद इनामदार वय पंधरा हे दोघे जखमी झाले आहेत. याबाबत माहिती अशी, रियाज इनामदार हे बी एस एफ सीमा सुरक्षा दलात त्रिपुरा येथे देशसेवेत कार्यरत होते. त्यांनी तब्बल सव्वीस वर्ष देशसेवा केली आहे. पुढील तीन वर्षात ते सेवानिवृत्तही होणार होते.
पुराने पीपल ने बरसते बादल ने, खेत खलिहानों ने, हरे मैदानों ने, बसंती मेलों ने झूम।